नमस्ते, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी ज्वारीच्या भाकरीपासून मुटगं कसं तयार करतात ते दाखवणार आहे. आमच्याकडे सर्दी, थंडी, ताप असेल तर यावेळेस गव्हाचं अन्न दिलं जात नाही. गव्हाचं अन्न पचायला जड असल्यामुळे ज्वारीचं मुटगं करून देतात. याच्याने तोंडाची चवसुद्धा वाढते आणि याच्यात कच्चं लसूण टाकलेलं असल्यामुळे सर्दी खोकलासुद्धा कमी व्हायला मदत होते. असंच मी घरी बनवत असताना म्हटलं चला बऱ्याच लोकांना याचा उपयोग होईल आणि म्हणून मी हे बनवून दाखवते. या ठिकाणी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात चिकटपणा येण्यासाठी गरम पाणी करून टाकले. आणि ही भाकरी बनवत असताना थोडंसं जाडसरच बनवायचे आहे. त्याच्याने कसं मुटगं बनवत असताना ते बारीक होतं लवकर आणि मऊसुद्धा राहतं. पातळ भाकरी बनवली ना की मग त्याचं कडक होतं मुटगं आणि खायला असं कडक, लहान मुलांना द्यायचं असेल तर कडक कडक होतं. त्यामुळं थोडंसं जाड भाकरी घ्यायची आणि त्याच्यापासून अशी गरम गरम भाकरीचंच बनवतं हे बनलं जातं. भाकरी थंड झाली तर त्याचा चुरा होत नाही, त्यामुळं भाकरी गरम असेल तेव्हाच लगेच बनवून घ्यायचं आहे हे मुटगं. चला तर या ठिकाणी मी भाकरी एक बनवलेली आहे आणि ती गरम भाकरी बाजूला घेतली आहे. आता एक कलबत्ता घेऊन त्याच्यामध्ये ही भाकरी टाकून घेणार आहे. त्यापूर्वी एक 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये हे भाकरी मोडून टाकली आहे. थोडंसं चवीनुसार मीठ आणि कच्चं तेल टाकलेलं आहे, खायचं तेल. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे हाताने आणि बस झालं आपलं मुटगं तयार. खूप छान आहे आणि पचायलासुद्धा हलकं असल्यामुळे तोंडाची चव वाढवतं हे. आणि आजारी माणसांना बघा काही अन्न खाऊ वाटत नाही, अशा वेळेस हे मुटगं एकदा नक्की ट्राय करा तुम्ही, खूप छान लागतं. चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.